सुटला आजच्या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. महाराष्ट्र केसरी मोजे किन्हईकरांचा मानाचा महाराष्ट्र केसरी मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशी लढत चालू आहे फायनलच्या फेरामध्ये. एक नंबर कोण होणार, एक नंबरचा मानकरी. एक नंबर लढत चालू, काटाकीर लढत चालू आहे. आडाल वजीर पळत आहे आणि पल्याड सुंदर आणि भवऱ्या पळत आहे. काटाकीर लढत चालू आहे. सेमीमध्ये बकासूर याची गाडी पडली. बकासूर सुट्टीच्या टायमाला बकासूर खाली पडून पडला, त्याच्यामुळे बकासूरची गाडी पडली. आणि फायनलच्या फेरामध्ये सुंदर मुरुमकरांचा देखणा हत्यार, ज्या बैलाला बाईपेक्षा चांगली चाले असा बैल मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत भवऱ्या फॅन क्लब ग्रुपचा भवऱ्या पळाला आणि फायनलमध्ये एक नंबरचे मानकरी झाले. सुंदर अशी गाडी पळवली. गाडी मालकाला आणि त्याच्यासोबतच गाडी चालकाचं पण हार्दिक हार्दिक अभिनंदन. महाराष्ट्र केसरी मैदानात मान पटकावणारी अशी गाडी, सुंदर गाडी पळाली सुंदर. आणि त्याच्यासोबतच भवऱ्याची गाडीला स्टॉपचा पीठ लागला आणि स्टॉपचीच गाडी पळाली. मित्रांनो, बैलगाडा शर्यतील मधील असेच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला पण क्लिक करून घ्या.